जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगीमध्ये छप्पन्न कोटी त्रेसष्ट लाखाचा घोटाळा, दुबार अनुदान घेणाऱ्याकडून वसुली सुरू, जिल्हाधिकारी. जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि अंबड तालुक्यात बनावट शेतकऱ्यांची नावे अतिवृष्टीचे अनुदान लादण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अंबड आणि घनसावंगी तालुक्यात बनावट शेतकऱ्यांची नावे सुमारे छप्पन्न कोटी त्रेसष्ट लाख रुपयाचा घोटाळा झाला असून यामध्ये एक्केचाळीस कोटी रुपयाचे अनुदान हे सातबाऱ्यावरील नावाला मॅच न होणाऱ्यांच्या नावे गेल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पानसळे यांनी मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता पत्रकार परिषदेत दिली. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी तीन सदस्यीय समिती गठीत केली असून त्याचा अहवाल तीन आठवड्याच्या आत दिला जाणार आहे. दरम्यान घनसावंगी तालुक्यातील दुबार अनुदान घेणाऱ्याकडून आतापर्यंत एक कोटी आठ लाख रुपये वसूल केल्याचीही माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली. दोन हजार बावीस तेवीस मध्ये अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनानं अनुदानाची घोषणा केली होती. शासनाने मंजूर केलेल्या अनुदानातून जवळपास तब्बल छप्पन्न कोटी त्रेसष्ट लाख रुपये तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी हडप केल्याचं समोर आलंय. तहसीलदार यांचे लॉग इन आणि पासवर्ड वापरून बनावट व्हीके नंबर तयार करून अनुदानात हेराफेरी करण्यात आली. या प्रकरणी एकशे पंचवीस नावाच्या अनुषंगाने झालेल्या घोटाळ्या कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून त्याचा खुलासा मागविण्यात आलाय. विशेष म्हणजे घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी जी समिती गठीत करण्यात आली त्या समितीचे कामकाज व्यवस्थित सुरू आहे की नाही याची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एक समिती असल्याचेही जिल्हाधिकारी यांनी सांगितले.
अनुदान वाटपामध्ये इरेग्युलॅरिटी, तर याची पार्श्वभूमी अशी आहे की दोन हजार एकवीस बावीस पासून काही तक्रारी आल्या होत्या. अर्थातच त्या काही ठराविक गावाच्या किंवा ठराविक तलाठी किंवा ग्राम सेवक, कृषी सहाय्यक यांच्याशी निगडीत त्या होत्या. परंतु त्या फक्त एका गावाचं तपासणी करण्याऐवजी एकंदरीत तालुक्याची तपासणी करण्याचा प्रशासनाने निर्णय घेतला. जानेवारी महिन्यामध्ये अठ्ठावीस जानेवारीला मी चौकशी समिती गठीत केली त्याच्यामध्ये, आणि तीन मेंबर त्याच्यामध्ये समितीमध्ये होते. सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभाग उपविभागीय अधिकारी अंबड ते होते समितीमध्ये, उपजिल्हाधिकारी इथल्या समितीमध्ये होते आणि एक नायब तहसीलदार, अशी तीन मेंबरची कमिटी केली होती. आणि त्यामध्ये आपल्याकडं नवीन तलाठी जे रिक्रुटमेंट झाली होती ग्राम महसूल अधिकारी, तर ते पंधरा ग्राम महसूल अधिकारी आणि चार महसूल सहाय्यक त्यांना सहकार्यासाठी दिले होते. हे नंतर दिले जेव्हा लक्षात आलं की पूर्ण गावांच्या याद्या तपासायला त्याला टेक्निकली वेळ लागतो. तर कार्यपद्धती अशी होती की आठ अ जो असतो गाव नमुना, त्यावरती गावातील सर्व खातेदारांची नावं असतात आणि तो आणि जो आपण लाभ देतो ई पंचनामा पोर्टल, तर त्या ई पंचनामा पोर्टलवरती ज्या याद्या अपलोड केलेल्या आहेत त्या लाभार्थ्यांची नावं हे क्रॉस चेक केलं जाईल. आणि त्यामध्ये जर तफावत असेल, म्हणजे आता तफावत कोणकोणत्या आढळू शकतात की ए सातबारावरती नाव आहे आणि त्याला सोडून जर एखादं नाव ई पंचनामा पोर्टलवर अपलोड केलं गेलं असेल तर तो बेसिकली त्या गावाचा शेतकरी नाही आहे असा तर्क निघू शकतो. दुसरा तफावत असू शकते की क्षेत्राची तफावत असू शकते. आठ ह ला वेगळं क्षेत्राची नमूद आहे एक हेक्टरची आणि आपल्या पोर्टलवरती दोन हेक्टरची नोंद केली म्हणजे एक हेक्टरचा अतिरिक्त लाभ दिला गेला. तिसरा असू शकतं की आठ ह ला एखाद्या गट नंबर हा शासकीय म्हणून असेल की तिथं शासन किंवा गायरान जमीन अशी नोंद आहे आणि त्याची पंचनामा पोर्टलला लाभार्थी म्हणून किंवा कोणाच्या नावावरती तिथं लाभ दिला गेला असेल. याच्या व्यतिरिक्त म्हणून किती रक्कम आहे, त्याच्यानंतर क्षेत्रवाढ म्हणून किती रक्कम आहे, शासकीय जागेवरती अनुदान गेलेलं आहे अशा किती रक्कम आहे, आणि चौथा जो आपला प्रकार येईल तर तो म्हणजे नाव नसलेला, म्हणजे सातबारावरती नाव नाही आहे असे, म्हणजे बेसिकली आपण म्हणू शकतो की शेती नसणारे किंवा सातबाराशी मॅच न होणारे असे लाभार्थी. तर यामध्ये त्या याद्या तपासल्या गेल्या, ती आक्षेपित रक्कम काढली गेली. दोन्ही ambad घनसावंगी तालुक्यासाठी कडून तक्रारी थोड्याशा होत्या म्हणून त्या दोन तालुक्यांची दिली होती. काल मी रिवाईज ऑर्डर काढलेली आहे पूर्ण जिल्ह्यातल्या याद्या तपासण्यासाठी आणि त्यामध्ये एक ॲडिशनल डेप्युटी कलेक्टर दिलेले आहेत समितीमध्ये, डेप्युटी कलेक्टर भूसंपादन. त्याच पद्धतीनं चार ते पाच महसूल सहाय्यक अतिरिक्त आज त्याची ऑर्डर निघत आहे आणि चार नायब तहसीलदार ॲडिशनल समितीला देतो, ज्यांनी रोजचा एक दोन तास दोन तास देऊन ते याद्या तपासाव्या. तीन आठवड्यामध्ये चौकशी पूर्ण करण्याची आता सूचना दिलेली आहेत, कारण काम जास्ती आहे आणि वेळ आणखीन लागू शकतो आणि वेळ जेवढा जास्त जाईल तर ते समितीमध्ये परत प्रश्न आणि उपप्रश्न ती अनुत्तरित राहू नये यासाठी तीन तीन आठवड्याचा कालावधी समितीला दिलेला आहे. त्या पद्धतीने इतर तालुक्यांची त्याच्यात तपासणी होईल. यामध्ये फक्त जी आक्षेपित रक्कम काढली गेलेली आहे त्यामध्ये कमी होऊ शकतो तो भाग म्हणजे ज्या ठिकाणी सातबारावरती नाव आहे आणि त्याच्यापेक्षा वेगळ्या व्यक्तीचं नावला लाभ दिला गेलेला आहे, अशा काही ठिकाणी जिथे खरेदी विक्री व्यवहार झाला असेल किंवा मयत झाला असेल तो सातबारावरचा व्यक्ती किंवा त्या व्यक्तीच्या ऐवजी फॅमिलीमध्ये कोणाला तर दिलं गेलं असेल, जसं की वडिलांचं नाव होतं परंतु बँक अकाउंट आणि नाव मुलाचं दिलं गेलं तर असं असेल तर ती रक्कम कमी होईल त्याच्यामधून. आणि दुसरा आहे की दुबार ज्यांना दिलं गेलं होतं दोन हजार बावीसच्या ह्याच्यामध्ये जेव्हा व्ही के नंबर अपलोड करण्यात येत होते तेव्हा काही टेक्निकली व्ही के नंबर दोनदा जनरेट झाले असतील काही लाभार्थ्यांचे, तर तोही आकडा जेव्हा ते लाभार्थी रक्कम भरतील तर तेव्हा तो कमी होईल. आणि ती ऑलरेडी प्रक्रिया सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये घनसावंगीमध्ये एक कोटी आठ लक्ष ऑलरेडी वसूल झालेला आहे, जसे दुबार लाभार्थ्यांकडून ती त्यांनी दिली रक्कम परत भरलेली आहे, एक कोटी आठ लक्ष वसूल केले. अंबडचं देखील आज सुरू झालं आहे, आजचे आकडे मला इव्हनिंगला येतील. दोन्ही तालुक्यामध्ये वसुली सुरू झाली आहे. याच धर्तीवरती इतर तालुक्यामध्येही वसुली मी सांगितलेली आहे.
म्हणजे एक कोटी आठ लाख म्हणजे जास्ती दिलेले कोण्या कॅटेगरीत?
हे दुबार
दोनदा दिलेले.
दुला हां एकाच व्यक्तीला दोनदा लाभ दिला गेला, हे हे एक कोटी आठ लक्ष आहे.
पण सर, हे जे नमुना आठ अ आहे हा ज्यावेळेस आपण.
मी मी एकच एकच कन्क्लूड करतो, मग प्रश्न विचारा तुम्ही सगळे. आता याच्यातला कन्क्लुडिंग सांगतो की याच्यामध्ये आपण एक मी परत एक इथं माझ्याकडे एक समिती तयार केली आहे माझ्या अध्यक्षतेमध्ये की काही आम्हाला लक्षात आल्या गोष्टी की प्रक्रिया करताना काय गोष्टी कशा करायला पाहिजे, तर काही प्रोसिजरल भाग आहेत आणि काही ह्याचे भाग आहेत सॉफ्टवेअर वगैरे. सो आर डी सी असतील, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सी ओला अध्यक्ष केलेल्या समितीमध्ये मी त्या त्याच्यानंतर ॲडिशनल कलेक्टर आहेत, एस ए ओ आहेत, आणि मग त्याच्यानुसार काय उपाययोजना करता येतील आणि काय कार्यपद्धतीमध्ये बदल करणं गरजेचं आहे, तो इथं माझ्या अध्यक्षतेमध्ये समिती आहे ती ते करेल. आणि शेवटचा मुद्दा की सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस हे दोन जे रिसेंटमध्ये शासन निर्णय आले होते ज्याची अंमलबजावणी आपण मागच्या जानेवारीपासून सुरू केली होती. तर सप्टेंबरचा छत्तीस कोटीचा एक जी आर होता आणि एक चारशे बारा कोटीचा डिसेंबरचा जी आर होता. तर त्यामध्ये आपण कार्यपद्धती थोडीशी बदलली की सर्व आठ अ जे आहे सर्व ह्या तहसील लेवलला चेक केल्या जातील आणि तीन चार आणखीन त्याच्यामध्ये तपासणी स्क्रुटिनी वगैरे ह्या केल्या होत्या की शासकीय जमीन असेल तो त्याच्यातून मायनस होईल वगैरे अशा पद्धतीने. सो त्याच्यामध्ये छत्तीस कोटीचा जो जी आर होता त्याच्यामधले साधारणतः साडे एकोणीस वीस कोटी आज रोजीपर्यंत मंजूर म्हणजे अप्रूव्ह केलेला आहे आणि आणखीन एक कोटी त्याच्यामध्ये आणखीन वाढवू शकतो. पंधरा कोटी आपले तिथे शिल्लक राहतील, तो आपण शासनाला समर्पित करणार. अर्थात कोणत्याही शेतकऱ्यांची तक्रार अशी नाही की आम्ही वंचित आहोत, तर हा निधी जो उरलेला असेल तो शासनाला समर्पित केला आहे. त्याच पद्धतीने डिसेंबर चोवीसचा जो चारशे बारा कोटीचा जी आर होता त्याच्यामध्ये देखील तीनशे वीस कोटी हे खर्च झालेले आहेत आणि आणखीन साधारणतः पाच ते दहा पाच कोटी ते दहा कोटीपर्यंत जास्तीत जास्त त्याच्यामध्ये होतील आणि जो उरलेला निधी असेल तो देखील शासनाला समर्पित केला जाईल. म्हणजे बेसिकली या दोन जी आरमध्ये खूप काटेकोरपणे पाहिलं गेलं आहे की ज्या आपण ज्या चौकशीचा किंवा हा विषय म्हणतोय तर या दोन जी आरच्या अगोदरच्या जी आरमध्ये हे झालेलं आहे. त्या दोन जी आरमध्ये ह्या सगळ्या उपाययोजना केल्या आहेत की असा काही प्रमाणामध्ये गैरप्रकार होऊ नये. ती यादी आपण वेगळी एक ती तयार करतात तलाठी, ग्रामसेवक, कृषी साहेब, गावं तिघांमध्ये वाटून दिली होती, कारण गावांची संख्या जास्त होती आणि अमाऊंट आणि काम पण जास्त होतं. तर त्याच्यानुसार त्यांना अपेक्षित आहे तिकडचं इकडं त्यांनी घेणे, परंतु असा क्रॉस चेक होत नाही की मॅचिंग,
थेट यादीच अपलोड होते.
ती थेट यादी अपलोड होते.
किती आहेत असे
इसके अंदर गुन्हे दाखल होने वाले क्या सर?
हां,
मतलब ये जो मामला हुआ है, इसमें कुछ कंप्लेन या गुन्हे दाखिल होंगे?
याच्यामध्ये सध्या प्रशासकीय स्तरावर तपासणी चालू आहे. आता सगळ्यांना शोकॉज दिलेली आहे, ज्या ज्या ठिकाणी तफावत आहे तर त्याच्यानुसार आपण याच्यामध्ये एकंदरीत किंवा मोघम नाही जाणार आहोत. आपण प्रत्येक गाव, प्रत्येक तिथला तो अधिकारी, तो तलाठी असेल म्हणजे ग्राम महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक, तर यांना प्रत्येकाला इथं बोलून एकदा संधी देतोय. काही जणांच्या ज्या यादीमध्ये दिसतंय की सातबारावर वेगळं नाव आहे आणि इकडं वेगळ्या व्यक्तीला नाव दिलं, तर ते त्याचे स्पष्टीकरण देत आहेत की हां जस्ट हे खरेदी विक्री व्यवहार झालेला, हे दिलेलं आहे पण कुटुंबाच्या व्यक्तीला दिलेला आहे, किंवा हा व्यक्ती आज रोजी मयत आहे सातबारावरती, त्याचं नाव कमी करायचं राहिलं होतं जे काही. सो हा जेव्हा जानेवारीमध्ये सुरू केला होता, जानेवारीच्या याद्या घेतल्या होत्या सातबाराच्या आठच्या, तो त्याच्यानुसार काही बदल असतील तर ते इथं येऊन दाखवत आहेत आणि तो जर जुळला तर त्यांना त्याच्यामध्ये बघण्यात येईल की त्याच्यामधून तो अमाऊंट काही हे कमी होईल. आणि काही ठिकाणी जे दुबार गेलेला आहे तो त्याच्यामध्येही थोडासा अप्रोच हाच राहील की ती यादी ती वसुली करणे आणि त्याच्यानंतर ते बघण्यात येईल की बावीसचा जी आर होता का आता लेटेस्टमधला तेवीसचा जी आर, चोवीसचा जी आर होता त्याच्यानुसार. पण बाकी जे दुसरे जे कॅटेगरीज आहेत ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा गावाशी काही संबंध नाही आहे, जे आता थोडं तुम्ही बघितलं असेल की नगरचा व्यक्ती होता, बुलढाण्याचा होता, तो असा गावातला काही संबंधच नाही आहे. म्हणजे जो सातबारावर नाव आहे त्याचा नातेवाईक नाही आहे, त्याचा घरातला नाही आहे, त्यांनी खरेदी केलेलं नाही आहे, असं नसतील किंवा मग शासकीय जागेवरचं आहे, तर अशा पद्धतीनं जे असतील तर त्यांच्यावरती पुढे नक्कीच प्रशासकीय कारवाई होईल.
सर, हे साधारण किती लोक आहेत? किती लोकांना दिल्या सर?
गावनिहाय आहे माझ्याकडे. आता काही गावांचा अमाऊंट कमी आहे, तो त्यांनी लगेच येऊन आता रिकन्सिल केला आज रोजी.
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आरोप कसा झाला सर की एखादा ते करत असताना संबंधित शेतकऱ्याकडून पन्नास टक्के रक्कम घेतली, म्हणजे याच्यामध्ये भ्रष्टाचार पण झाला, मग त्याची एक तुम्हाला
नाही नाही आता तो तो
नाही, पैसे भरले याचा अर्थ कमिटमेंट म्हणजे झालं ना, पैसे भरले संबंधितांकडून घेऊन त्यांनी, म्हणजे ही मिटवा मिटवी झाली.
नाही बरोबर. नाही पैसे भरण्याचं मी तेच म्हटलं, थोडं टेक्निकली परत पैसे भरण्याचं मी सांगतो. पैसे भरण्याचा जो आता एक कोटी आठ लाख आहे तर तोच शेतकरी गावातला त्याच व्यक्तीच्या याच्यावर दुबार गेलेला आहे. तो पैसे भरल्यानंतर तिथे प्रक्रिया थांबते असं नाही. पैसे भरल्यानंतर ती तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांना आपण प्रशासकीय कारवाई होणार नाही असं नाही म्हटलेलं आहे. त्याच्यात असं आहे की ती त्याच व्यक्तीला आज रोजी चारशे बारा कोटीचा जो मी आता जी आर सांगितला, तर आज रोजी तो लाभ देताना मी सांगितलेलं आहे की त्या शेतकऱ्यांनी मागचे पैसे भरावे जेणेकरून शासनाची रिकव्हरी होईल. परंतु याचा अर्थ असा नाही की कारवाई होईल का नाही, तो नंतरचा भाग आहे. समिती त्याच्यामध्ये हे बघेल की त्यात एखाद्या तलाठ्याकडे किंवा कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक यांच्याकडे असं शकतो की दोन्ही तिन्ही कॅटेगरीमधले असू शकतो. त्याच गावामध्ये दुबार पण आहेत, जे बाहेरचे पण आहेत, त्यांच्या पण काही सापडतील, तर ते तपासणीनंतरचा भाग असेल. कोणत्या जी आरचे होते, बावीसच्या जी आरचे असतील समजा, तर बावीसच्या जी आरमध्ये तेव्हा ही सिस्टीम आली होती. तर आपण प्रत्येक गावाची इंडिव्हिज्युअली इथं सुनावणी घेणार आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी रिकन्साईल होण्यासारखं नाही आहे, पण काही ठिकाणी अमाऊंट एकदम कमी आहे आणि दोन पाच लाभार्थी असतील त्यांना दुबार गेला, इतकाच जर विषय असेल तर त्याच्यामध्ये, कारण तो रेकॉर्डवरती आलेला आहे की व्ही के नंबर दोनदा जनरेट झाला, त्यामध्ये मग टेक्निकल भाग होता का डिलिबरेटली केलं गेलेलं आहे, ह्या गोष्टी तपासल्या जातात.
हाँ सर, पहले रोज
परंतु याच्यात काय की एकदम गोषवारा काढून कन्क्लुजनला येणे हेही योग्य नाही होणार, किंवा गोषवाराच्या आधारावरती आजची जी आहे तर ती टेक्निकल प्रोसेस आहे. आता त्यांनी जेव्हा डॉक्युमेंट आणून दाखवतील तेव्हा ते एक्झॅक्ट अमाऊंट आणि एक्झॅक्ट व्यक्ती हे आपल्याला काढता येईल.
सर पहले रोजगार हमी योजना थी, उसमें बोगस मजदूरों के नाम से दिखाकर उपस्थित दिखाकर मजदूरी निकाल ली जाती और इसके पीछे राजकीय नेताओं का हाथ रहता था।
हम्म. हम्म.
आज इतना बड़ा काम हुआ जिले के अंदर, इतनी बड़ी हिम्मत कर्मचारी नहीं कर सकता, तो राजकीय नेता का हाथ है।
नाही, तशी तर काही तक्रार नाही आहे किंवा माहिती पण माझ्याकडे नाही आहे, कारण या तक्रारी होत्या त्या गावातूनच काही व्यक्तींनी दिल्या होत्या. म्हणजे गावातून आता एक शेतकरी असेल त्यांनी दुसऱ्या शेत तलाठ्याची तक्रार देऊन दिली की हे तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल किंवा ग्रामसेवक असेल, अशा काही मोजक्या तक्रारी काही पहिल्या प्राप्त झाल्या होत्या आणि मग मागे काढलं तर एकवीस बावीसमध्ये अशा काही तक्रार त्या आधारावरती चौकशी गठीत केली आहे.
सर, माझा एक प्रश्न आहे. किती जणांना तुम्ही कारणे दाखवा नोटीस दिल्या?
हम्म.
चौकस तालुका निहाय दिले तरी किंवा मंडळ निहाय दोनच तालुके.
हो, दोन तालुके. ते आकडे आहेत. एकशे गावांची संख्या आपल्याकडे आहे. गावांची संख्या सांगा. छत्तीस आणि ऐंशी, एकशे एकशे पंचवीस गावांनी.
एकशे पंचवीस. म्हणजे दोन्ही मिळून.